साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेच्या पूर्वसंध्येला जळगाव बाजारपेठेमध्ये नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शहराचं तापमान 44 अंशाच्या वर आहे, तरीही दुपारनंतर बाजारामध्ये जळगावकरांनी एकाच वेळेला गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. बाजारामध्ये मातीच्या घागरी, आंबे, पूजेला लागणारं साहित्यांचे स्टॉल देखील लावण्यात आलेले आहेत. मातीच्या घागरी किंवा पूजेला लागणारं साहित्य यांच्या भावामध्ये जवळपास 10 ते 15% वाढ झालेली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त जळगावच्या बाजारात मोठी गर्दी झालेली आहे. खानदेशामध्ये अक्षय तृतीया सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असून खानदेशातील मोठा सण हा ओळखला जातो. आज जळगावातील हा बळीरामपेठ परिसर आहे. बळीरामपेठ परिसरामध्ये अक्षय तृतीयेनिमित्त या ठिकाणी बाजार भरलेला आहे. यामध्ये पूजेच्या साहित्य, त्याचप्रमाणे मातीच्या ज्या घागरी असतात, आपल्या पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी या ठिकाणी त्यांचं स्मरण करण्यात येत असतं आणि त्यांना नैवेद्य देण्यात येत असतो. त्याचप्रमाणे विविध राज्यातून या ठिकाणी आंबे दाखल झालेले आहेत आणि जळगावच्या बाजारामध्ये अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त माहेरी वासिनी या माहेरी येत असतात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीया बहिणाबाईंचे हे जळगाव ओळखला जातो. बहिणाबाईंच्या ओव्या गात हा अक्षय तृतीयेचा सण जळगाव जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत असतो आणि आज जळगावच्या बाजारामध्ये अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त मोठी गर्दी झाली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.